उसाच्या दरासाठी दुसऱ्या दिवशीही धरणे आंदोलन, साखर सह संचालकांनी घेतली आंदोलनाची दखल, उद्या बैठक. गत हंगामात तुटलेल्या उसास 200 रुपये मिळावेत आणि चालूला 3700 रुपये द्यावेत या मागणीसाठी शिरोळ तहसील समोर दुसऱ्या दिवशीही आंदोलन अंकुश संघटनेचे धरणे आंदोलन सुरू आहे. भागातील ऊस प्राधान्याने तोडावा, एंट्री खुशाली चालणार नाही, क्रमपाळीनुसार ऊस तोडणी व्हावी या प्रमुख मागण्या घेऊन हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही असे धनाजी चुडमुंगे यांनी यावेळी सांगितलं. आजच्या धरणे आंदोलनात दानोळी गावचे शेतकरी उदय होगले, दत्तात्रय जगदाळे, प्रमोद बाबर, बाळासाहेब भोगावे, बंडू होगले, शशिकांत काळे, दादामिया जैना, प्रकाश झांबरे हे उपस्थित होते. आंदोलनाची दखल घेऊन आज साखर सह संचालक यांनी माहिती घेतली आणि उद्या सर्व साखर कारखान्यांची शिरोळ तहसीलदार कार्यालयात बैठक लावणार असल्याचे धनाजी चुडमुंगे यांच्याशी संपर्क करून सांगितले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.